हॅलो नमस्कार, सासूबाई सुनबाई रेसिपीजमध्ये तुमचं स्वागत. आज मी तुम्हाला लिंबूचं लोणचं कसं करायचं तिखटवालं ते मी दाखवणार. हे असं लिंबू असं ताजं ताजं हे पातळ सालाचं हे लिंबू घ्यायचं, हे पातळ सालीचं हे असं ह्याचं लोणचं एकदम असं छान होतं. तर ह्याचं लोणचं मी करायचं तुम्हाला कसं सांगणार आहे ते पारंपरिक पद्धतीनं. तर त्यासाठी मी हे अर्धा किलो लिंबू घेतलेलं आहे. तर त्यासाठी हा मी मसाला घेतलेला आहे. मोहऱ्या घेतल्या दोन चमचे, जिरं घेतलं एक चमचा, मेथी एक चमचा, बडीशेप दोन चमचे आणि ओवा घेतला एक चमचा. आता हे लिंबू स्वच्छ धुवून पुसून कोरडं करायचं आहे. लिंबू आता चिरून घ्यायचा आहे. तुम्हाला किती एकाचे चार पुडी किंवा एकाच्या आठ पुडी अशा कशा तुम्हाला पाहिजे तशा तुम्ही करू शकताय. लिंबू छोटा असला तर चार करायच्या, मोठा असला तर आठ करायच्या. असा लिंबू चिरून घ्यायचा आहे आणि त्याच्यात अशी अशा बिया काढून घ्यायच्या आहेत. आता हे असं सर्व लिंबू चिरून घ्यायचं. तुम्हाला बारीक मोठे कशा पुडी पाहिजे असतील तसं चिरून घ्यायचे आहेत. चिरून यामधल्या आता बिया काढून घेतलेल्या आहेत या. आता ह्याला उ वाफवून घ्यायचं, म्हणजे उकडून घ्यायचं आता ह्याला. आता ह्यामध्ये मीठ घालायचं आणि उकडायला ठेवायचं. आता ह्यामध्ये मीठ घालायचं आहे. तुमच्याकडे काळं मीठ असलं तर काळं, नाही तर कुठलं असेल ते, मी काळंच मीठ घातलेलं आहे. आता ह्याला उकडून घ्यायचं आहे. मी कुकरला जरी शिट्ट्या काढल्या तरी पण चालतं आणि असं जरी उकडून घेतलं हे असं भांडं ह्याच्यात ठेवून पाण्यामध्ये तरी पण चालतं. ह्याला आता कुकरला दोन तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. म्हणजे कसा जास्त लिंबू जेवढा शिजेल चांगला तेवढं लोणचं छान होतं. आता हा मसाला आहे हा बिना भाजायच्या आधी याची भरड करून घ्यायची आहे. आता लिंबू शिजवून घेतलेला आहे, ह्याला शिट्ट्या काढलेल्या, तर हे पाणी त्याचंच होतं. हे आता लिंबू असा शिजलेला आहे. हा असा छान असा लिंबू शिजवून घ्यायचा आहे. आता ह्याला फोडणी करायची आहे. आता ह्याला फोडणी करून घ्यायची आहे. गॅसवर भांडं ठेवलेलं, आता त्यामध्ये तेल घालायचं आहे. तुम्हाला हवं तेवढं कमी जास्त केलं तरी चालतंय. तुम्हाला जास्त खार पाहिजे असलं तर जास्त घालायचं. आता तेल गरम झालेलं आहे. आता गॅस पूर्ण बंद करायचा आहे, कारण का तेल आता हे गार करायचं आहे, नाहीतर हा मसाला करपून जातोय. आता तेल थोडं गार झालेलं आहे. हा बारीक केलेला मसाला आहे सगळं. आता बारीक केलेला हा मसाला त्यामध्ये टाकायचा आहे. हा मसाला भाजलेला नव्हता, हा एकत्रच वाटून घेतलेला आहे मोठं मोठं.
आता ह्यामध्ये हिंग पण घालायचं आहे. लोणच्याला हिंग लागतोच, हिंगाशिवाय लोणचंच होत नाही. हा माझा छोटा चमचा आहे माझ्याकडं, दीड चमचा हिंग घातलेला आहे मी. आता त्यामध्ये हळद घालायची आहे. हळद एक चमचा घातलेला आहे छोटा. आता ह्या मेथ्या होत्या, त्या मेथीमध्ये दोन चमचे साखर घालून मी अशी बारीक करून घेतलेली, कारण का मेथीची पावडर बारीकच लागते आणि आमटाला पण असं बॅलन्स होण्यासाठी थोडं गोड लागतंच, त्यामुळं मी दोन चमचे साखर घालून असं वाटून घेतलेलं आहे बारीक. आता मिक्स करायचं आहे. आता ह्यामध्ये तिखट पण टाकायचं आहे, तुमच्या आवडीनुसार तिखट पण टाकायचं आहे. याला मी दोन चमचे तिखट टाकणार आहे, कारण का हे जादा तिखट नाही आहे. याला जिरं मोहरी घालून अशी काही फोडणी करायची नाही, फक्त हा वाटलेली भरड केलेलाच मसाला टाकायचा याला. आता ह्यामध्ये ह्या फोडी घालून घ्यायच्या आहेत. आता हे मिठाचंच पाणी झालेलं आहे, तर ते असंच सगळं टाकून घ्यायचं आहे यामध्ये. आता ह्याला मीठ मी मगाशी थोडं टाकलेलं आहे, पण अजून पण थोडं बघायचं आणि मीठ टाकायचं आहे. तिखट मीठ तुमच्या आवडीनुसार टाकायचं आहे. आणि आता ह्याला एक उकळी आणायची आहे गॅसवर. आता तुमच्या आवडीनुसार मीठ टाकायचं आहे त्याला. आता याला गॅस चालू करायचा आणि थोडंसं हे पाणी आता आटवून घ्यायचं. आणि तुम्हाला जर जास्त आंबट नको असेल तर अजून थोडी साखर पण टाकली तरी चालते. याला आता एक दोन मिनटं झालेली आहेत, अजून एक दोन तीन मिनटं असं शिजून घ्यायचं, म्हणजे असा थोडा खार पण राहतो हे हां, आणि त्यामुळं फोडी पण अशा छान अशा त्याच्यात मऊ होतात अजून, त्यामुळे जास्त असं काही घट्ट नाही करायचं आहे. अजून एक दोन मिनटं हे करायचं आणि आता गार झाल्यानंतर बरणीत भरून ठेवायचं आहे. आता हे घट्ट झालेलं आहे, आता गार झाल्यावर अजून घट्ट होते ते, त्यामुळे आता ह्याला बंद करायचा गॅस. आता गॅस बंद केलेला आहे. आता हे पूर्ण गार होऊ द्यायचं. पूर्ण गार झाल्यानंतर आता ह्याला काचेच्या बरणीत, काचेची बरणी धुवून स्वच्छ पुसून वाळवूनच त्या बरणीत भरूनच ठेवायचं आहे, कोरडी करून.
ह्या पद्धतीनं तुम्ही लोणचं करून बघा. ही पारंपरिक पद्धतीची माझ्या सासूबाईची रेसिपी आहे, ती मी तुम्हाला करून दाखवली आहे. तुम्ही पण करून बघा अशी आणि आम्हाला कमेंट करून सांगा. काचेची बरणी स्वच्छ धुवून पुसून अशी कोरडी करून घ्यायची आहे. तिला ओला चमचा लावायचा नाही, त्यामध्ये आता भरून ठेवायचं आहे. ज्या वेळेला तुम्हाला लागते त्यावेळेला कोरडा चमचा घालूनच काढायचा आहे लोणचं, ओला चमचा घालायचा नाही आहे त्यामध्ये. ती कसं खाण्यासाठी तयार आहे. आमचा व्हिडिओ आवडल्यास आमच्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.